शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, 3 ऑगस्ट 2024, ऑगस्ट महिना लागला आहे. 3 ऑगस्टला मी उभा आहे तीर्थपुरी येथे. मित्रांनो, ज्या वेळेस शेतकरी कोणती बाग लावतो आणि बागेची निगा राखल्या जात नाही आणि ती बाग कामातून जाते आणि कामातून गेल्यानंतर ज्यावेळेस विचार करतो की आता ही बाग काढून टाकायची आहे आणि अशा वेळेस त्याला उदासी तंत्राची आठवण होते. आणि अशाच एका शेतात की जिथे बाग काढून टाकायचा विचार होता, पूर्णपणे कामातून गेली होती, खोडाळी, खोडकिडा, उधळी, डिंक्या या सर्व आजारांनी ग्रस्त अशी बाग आणि कुठेही माल लागत नव्हता आणि बाग एकदम कामातून गेली होती. आणि आमचे एक शेतकरी बांधव आहेत की ज्यांनी असा विचार केला की ही बाग आता काढून टाकायची आणि त्याच वेळेस त्यांना आमच्या एक ताई आहेत वर्षाताई, यांनी त्यांना माहिती दिली की उदासी तंत्र आहे, उदासी साहेब आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्यांनी मला बोलावलं. आणि या गोष्टीला फक्त 7 ते 8 महिने झाले. 7-8 महिन्यापूर्वी एक कार्य चालू झालं या बागेवर, अगदी कोमामध्ये गेलेल्या बागेवर कार्य चालू झालं आणि आज 3 ऑगस्ट रोजी मी बाग पाहायला आलेलो आहे तर सुंदर अशी बाग फुललेली आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एक तुम्हाला दाखवतो की जे झाड पूर्ण कामातून गेलं होतं त्याला काही अपेक्षा नव्हती, आता हे पूर्ण मर लागलेली आहे त्या झाडाला आणि या झाडाला आज आपण पाहतोय की भरगच्च असा माल लागलेला आहे आणि भरपूर असा माल आणि झाड असं दिसतंय, हे तुम्ही पाहत आहात. तर मित्रांनो, मी जे काही कार्य केलं तर त्या कार्याची महती आपण ऐकायला पाहिजे आपल्या शेतकरी बांधवांकडून की खरं काय, खोटं काय आणि काय कार्य केलं. तर आपण नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आपण तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव निवृत्ती लक्ष्मण जारे.
निवृत्ती लक्ष्मण जारे, गाव तीर्थपुरी, तालुका घनसावंगी आणि जिल्हा जालना.
हां, तीर्थपुरी, घनसावंगी, जिल्हा जालना. जालना.
मित्रांनो, आप्पाची ही बाग आहेत आणि या बागेमध्ये आज पूर्ण फिरून प्रत्येक झाडाला पाहिलं तर लदबद असा माल आहे. आप्पा, मागच्या वर्षीची या बागेची कंडिशन काय होती?
मागच्या वर्षी पूर्ण रोगाने ग्रासलेली होती. आम्ही यांच्याकडून माहिती घेऊन फवारण्या केल्या. 2 फेब्रुवारीच्या नंतर त्याच्या नादी लागलो तर आता डेव्हलप झालेले तुमच्या समोर जे आहे ते.
अच्छा, म्हणजे आप्पा 2 फेब्रुवारी नंतर आपण या बागेत कार्याला लागलो, आपण आळवणी केली, स्काय गोल्ड जेल ब्लू कॉपरची आळवणी केली सर्वात पहिले झाडाला आणि त्यावेळेस आपण याच्यात काही विशिष्ट घटक वापरले की खोडकिडा, खोडाळी, हुमणी आणि डिंक्या हे आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
हां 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 हां
आणि त्याच्यानंतर आपण काही फवारण्या केल्या, ज्या फळफांद्या फुटायला पाहिजे आणि फुटवे फोडायला पाहिजे. तर मी ज्या ज्या पद्धतीत आता वर्षातही ज्या तुम्ही सुद्धा आहात, मी ज्या ज्या पद्धतीत तुमच्या समोर आपण सांगत गेलो की आता हे घटक वापरा असं होईल, तर तसं घडत गेलं का?
हो.
तसं घडत गेलं की मी सांगितलं आता फुटवे फुटतील, आता हा रोग चालला जाईल, तर रोग गेला, पूर्णपणे रोग गेला, फुटवे फुटले.
हो. हो, पूर्ण जसं तसंच आहे.
बरं, तुम्हाला काही आश्चर्य पाहायला भेटले बागेमध्ये उदासी तंत्राचा वापर करताना की जे झाड पूर्ण कामातून गेलं होतं त्याला,
नाही, पुरी बागच गेली होती, पण ते आता
नाही, बागच गेलेली.
हा, परंतु त्याला खोडाला सुद्धा फुटवे फुटले,
जसे नव्यासारखी झाली.
हा,
म्हणजे खोडातून फांद्या निघाल्या, नवीन फांद्या निघाल्या, आज ज्या डेव्हलप झालेल्या आहेत.
मागच्या वेळेस दाखिलेलं ना आपण ते नवीन नवीन दाखिलेलं ना मागच्या वेळेस आपण पाहिलं.
आणि हा याच्या वेळेस, हा त्यावेळेस आपण व्हिडिओ सुद्धा घेतला होता आणि तो सुद्धा आपला व्हिडिओ आहे अपलोड केलेला.
हा. हा.
तर आप्पा हे जे कार्य करतोय उदासी तंत्राचं, ठीक आहे, शेती तुमची आहे, परंतु आता मी आमच्या वर्षाताईंना थोडंसं विचारतो. वर्षाताई, तीर्थपुरी परिसरात सर्वात आधी तुम्ही माझ्या तंत्रात सामील झालात, तुम्हाला कुठून तरी माहिती मिळाली, तुम्ही आलात, तुम्हाला चांगलं झालं, तुमची शेती चांगली झाली, तुमची मोसंबी चांगली झाली, तुम्ही ऊस दुप्पट घेतला आणि त्याच्यानंतर तुम्ही इतर लोकांना सांगणं चालू केलं.
हो. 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 घरच्यांना.
आज तुम्हाला समाधान आहे या गोष्टीचं की मी चांगलं कार्य करते म्हणून?
खूप 100% समाधान आहे.
100% समाधान आहे की आपण इतकं सुंदर कार्य करतो. तर आज आपल्या बरोबर बरेच शेतकरी माऊली तुम्ही सुद्धा जुडलेत आणि तुम्ही सुद्धा आता सोयाबीनवर पहिली फवारणी घेतली, दुसऱ्या फवारणीची तयारी चालू आहे, समाधान आहे तुम्हाला? अच्छा. आणि आप्पा, आज या बागेत आज आपण जे पाहतोय भरपूर माल लागलेला, भरगच्च माल लागलेला, तर ही अपेक्षा तुम्हाला होती का?
हा. नव्हती नव्हती नव्हती.
बिलकुल नव्हती. बागच काढायची होती आपल्याला, बाग
हा, बरोबर आहे.
हो, बागच.
काढून टाकायची होती, परंतु आज भरगच्च माल लागला आणि या झाडांना आपण डेव्हलप केलं आणि याच्यापेक्षा दुप्पट माल पुढच्या वर्षी येणार
हा.
पुढच्या वर्षी.
ही मी तुम्हाला गॅरंटी दिलेली, कारण आता आपण आजार घालवलेला आहे त्याचा, पूर्णपणे कंट्रोलमध्ये घेतलेले झाडं, आता त्याला माल लावायचा, चांगलं बनवायचं हे कार्य आपण करतो. तर तुम्ही आनंदी आहात?
हो.
बरं, तू भैया मालक आहे, तू फवारण्या तू करतो, खत तू टाकतो माझ्या तंत्राप्रमाणे.
मालक.
जेव्हा जेव्हा तू फवारण्या केल्या तिथून किती दिवसात तुला तसा रिझल्ट दिसला?
2 महिन्यात फवारणी केल्याच्या नंतर 15 दिवसात सगळा रिझल्ट आला.
पूर्ण, म्हणजे फवारणी केली 15 दिवसात तुला पूर्ण फुटवे दिसले.
हा.
हा.
आणि जे जे आपण कार्य केलं, माल लावायचा, फुलधारणा करायची, तर त्यावेळेस बार वगैरे, तर तसं तसं तुला 15 दिवसात दिसत गेलं.
हा.
तर तुला एक शिकायला भेटलं असेल ना की मी जे कार्य करतोय उदासी तंत्रात, तर जे घटक आपल्या कामाचे आहेत आणि अतिशय कामाचे आहेत तेच घटक आपण घेऊन कार्य करतोय,
हा.
हो.
हो.
इतर घटक घेत नाही.
नाही नाही.
हा.
म्हणजे आपला अवास्तव खर्च जो होता तो वाचला. समाधानी आहे, आनंदी आहे आणि तो खूप कमी वयात पुढे येत आहे.
हा.
मला आनंद आहे आणि मला आनंद होईल तुला शिकवायला बारीक सारीक गोष्टी आहे. तर मित्रांनो, या पद्धतीत कोणाची जर बाग ती कोणतीही असो, लिंबू, पेरू, मोसंबी, सीताफळ, जांभूळ, आंबा, पपई, जर कोणाची बाग अशी कामातून जात असेल तर निश्चितपणे माझ्याशी संपर्क करा. 8237906281 हा माझा नंबर आहे मित्रांनो. आणि कोणाच्याही बागेवर काही प्रॉब्लेम आला तर मला संपर्क करा, निश्चितपणे तुम्हाला मी चांगलं करून देईल. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
बरं, मला आज विचारून पाहिजे.
पाणी घ्यायचं? पाणी मी आणलं ना पाणी.
पाहतो. पाणी.
बघा.